तर डिजिटल अरेस्टच्या रायगडमधील पहिल्याच गुन्ह्याची उकल झालेली आहे. अकरा आरोपींना बेड्या ठोकल्या गेल्यात. रायगड पोलिसांच्या सायबर सेलची ही कामगिरी. आरोपींमध्ये मोबाईल सर्व्हिस पुरवणाऱ्या कंपनीचेच अधिकारी आहेत. सहा हजार पेक्षा अधिक सिम कार्ड, पस्तीस मोबाईल, लॅपटॉप हस्तगत केलेले आहेत. महाराष्ट्र राज्यासह देशभरात डिजिटल अरेस्टद्वारे नागरिकांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा रायगड पोलिस दलाच्या सायबर सेलनं पर्दाफाश केलाय. या कारवाईत आतापर्यंत अकरा जणांना अटक केलेली आहे. यातील मुख्य आरोपी पाच सर्व्हर चालवत होता. गेल्या अठ्ठावीस दिवसात एका सर्व्हरवरून बासष्ट लाख ब्याण्णव हजार अठ्ठ्याहत्तर कॉल करण्यात आलेले होते. मेहबूब जमादार या संदर्भातली माहिती देतात. मेहबूब, रायगडमधून अतिशय महत्त्वाची बातमी. गेल्या अनेक दिवसांपासून या प्रकारच्या घटना घडत होत्या आणि त्यावरती कारवाई करण्याची मागणी होत होती आणि रायगड पोलिसांना यात मोठं यश आलंय.
मे महिन्यामध्ये रायगडमध्ये एक सायबर अरेस्टचा गुन्हा दाखल झाला होता. एका वृद्ध दाम्पत्याला या ठिकाणी जवळजवळ सहासष्ट लाखाला सायबर अरेस्ट करून सहासष्ट लाखाला लुटण्यात आलं होतं. यावेळी दोन वेळा, म्हणजे एकदा चौतीस लाख व एकदा बत्तीस लाख असे दोन वेळा या दाम्पत्याकडनं सायबर अरेस्ट करून सीबीआय मधून बोलतोय, अटक वॉरंट निघल, तुमच्या खात्यावर मनी लॉन्ड्रिंग झालेली आहे, असे कॉल गेल्यामुळे हे वृद्ध दाम्पत्य घाबरले व त्यांनी ह्या आरोपींना शरण जाऊन दोन वेळा ह्या खात्यामध्ये पैसे टाकले, एकदा बत्तीस लाख, एकदा चौतीस लाख. व त्यांना जेव्हा कळलं की आपली फसवणूक झाली आहे, त्यांनी रायगड पोलिसांकडे म्हणजे गुन्हा दाखल केला, सायबर सेलकडे गुन्हा हा तपासांती सायबर सेलनी ह्या या गोष्टीवर तपास केला व रायगडच्या ज्या अधीक्षक आहेत, पोलीस अधीक्षक आचल दलाल यांनी अत्यंत कुशलतेने मार्गदर्शन करत तांत्रिक बाबीची मदत घेत सायबर सेल विभागाची पूर्णपणे मदत घेत यातील सर्वच्या सर्व म्हणजे जवळजवळ अकरा आरोपींना दोन महिन्यामध्ये अटक केली व यातील काही आरोपी हे नेपाळचे होते व सगळे आरोपी हे परप्रांतीय आहेत व काही आरोपी नेपाळचे होते व या गुन्ह्यामध्ये एकूण सहा हजार एकशे पंच्याहत्तर सिम कार्ड विविध कंपन्यांचे जप्त केले होते, जप्त केले आहेत. जवळजवळ पस्तीस हँडसेट आहेत, तीन लॅपटॉप आहेत, एक आयपॉड आहे व एक स्विच पोर्ट असतो ज्याच्या माध्यमातून हा जे कॉलिंगची जी एक्सचेंज असतो तो उभारला जातो, एक स्विच बोर्ड आहे. व जवळजवळ ह्यातील जो मुख्य आरोपी अभि शर्मा, अभि मिश्रा, अभि मिश्रा ह्या जवळजवळ पाच सर्व्हर ह्याच्याकडे होते व हा पाच सर्व्हर हँडल करत होता.
नक्कीच
या सर्व्हर मधून एकूण एकसष्ट लाख लोकांना एकूण कॉल करण्यात आले होते. त्यातील तीस टक्के लोकांनी कॉल उचलले व यातील नव्वद हजार जवळजवळ नव्वद हजार लोक ही महाराष्ट्रामध्ये आहेत ज्यांनी हे कॉल उचललेले आहेत. त्यामुळे हा एक मोठा मोठं यश आहे रायगड पोलिसांना व रायगड पोलिसांच्या टीमला.
निश्चित मेहबूब, एका गुन्ह्याची उकल करण्यासाठी पोलिसांनी एवढ्या मोठ्या टोळीचा पर्दाफाश केलेला आहे, त्यामुळे आगामी काळामध्ये अनेक गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
मग आचल दलाल.
धन्यवाद संपूर्ण माहिती करता. आणि या प्रकरणाचा तपास करणाऱ्या रायगड पोलिसांची प्रतिक्रिया आपण पाहूयात.
अकरा आरोपी अटक करण्यात आले आले आहे वेगवेगळे अ, अ, राज्यातून, जसं राजस्थान, उत्तर प्रदेश, आसाम, अ, तेलंगणा. अ, याच्यात जे आरोपी आहे त्याच्यात काही असे आहे जे की फेक डॉक्युमेंट्स बनवून अ, देत होते. अ, काही आरोपी याच्यात टेलिकॉम सर्व्हिस प्रोव्हायडर कंपनीचे आहे जे की त्यांना मदत करत होते फेक कनेक्शन घ्यायला, आणि काही आरोपी आहे जे की अ, स्वतःहून अ, हे एस आय पी जे कॉलिंग आहे अ, त्याची अ, पुरवणी अ, करत होते.